नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिल्याने भाजप पदाधिकारी नाराज, तब्बल साठ नगरसेवकांचा राजीनामा. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान नवी मुंबईतील भाजप पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले. नरेश म्हस्केंना ठाण्यातून उमेदवारी दिल्याने मोठी नाराजी या पदाधिकाऱ्यांमध्ये दिसून आली. आम्ही शिवसेनेला मतदान करणार नाही अशी भूमिका या भाजप पदाधिकाऱ्यांनी घेतली. त्यामुळे वरती एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस एक झाले, पण तळागाळातील पदाधिकारी हे मात्र नाराजच आहे. त्यामुळे याचे परिणाम येत्या निवडणुकीत महायुतीला बघावे लागतं की काय. त्यामुळेच या ट्रिपल इंजिन सरकारमध्ये मोठी गल्लत सुरू झाली आहे. तब्बल चौसष्ट नगरसेवक आणि माजी पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला. ठाणे लोकसभेसाठी संजीव नाईक हे भाजपाकडून इच्छुक होते, पण ऐन टायमावर नरेश म्हस्केंना उमेदवारी दिल्यानंतर मोठी नाराजी या ठाण्यात दिसून येते. त्यामुळे इकडून उद्धव ठाकरेंनी आखलेली srikant Shinde व एकनाथ शिंदे यांना पाडण्यासाठी मोठ बाकी या पदाधिकाऱ्यांमुळे आणखी यशस्वी होण्याच्या मार्गावर आहे. जर उद्धव ठाकरेंचे खासदार कल्याण ठाण्यातून निवडून आले तर मात्र उद्धव ठाकरे त्यांचा राहिलेला बदला पूर्ण करण्यात नक्कीच यशस्वी होतील, असं देखील कल्याण ठाण्याच्या लोकसभेच्या मतदारसंघात बोललं जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नरेश म्हस्केंवरून ठाण्यात भाजपने जी नाराजी दाखवली यावरून याचा फायदा उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराला होईल अशी चर्चा सर्वत्र रंगली आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.